ही aluvadi बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. मस्त आंबट गोड तिखट आणि कुरकुरीत झाली आहे बरं का. आज आपण अळूच्या वडीची पारंपरिक रेसिपी बघणार आहोत. अळूची वडी सणावारासाठी आणि पितृपक्षात बनवली जाते. aluvadi ही चवदार होण्यासाठी आणि ती सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि याचा रोल सुटू नये यासाठी आपण इथे खास टिप्स सांगितलेल्या आहेत. पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला जर aluvadi परफेक्ट अशी बनवायची असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर पाहूया रेसिपी. आणि रेसिपी बघायच्या आधी माझ्या चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. सर्वात आधी आपण इथे एका वाटीमध्ये गरम पाणी घेऊया. आता या गरम पाण्यामध्ये आपल्याला लिंबाच्या आकारा इतपत चिंचेचा गोळा घ्यायचा आहे आणि तो गोळा या पाण्यामध्ये भिजवत ठेवायचा आहे. सोबतच घ्यायचा आहे 3 चमचे गूळ. गूळ थोडासा जास्तीचा घेतला तरी चालेल, पण 3 चमचे मी इथे घेत आहे. चिंच आणि गूळ घातल्यामुळे वडी आंबट गोड अशी होते, चवीला एकदम भारी लागते. वडीमध्ये चिंच घालण्याचं दुसरं कारण म्हणजे वड्याची पानं ही खाजरी असतात. जर आपण याच्यामध्ये चिंच नाही टाकली, वडी केल्यावर जिभेला खाजू शकते. त्याकरता याच्यामध्ये आपल्याला चिंच घालायची आहे. साधारण 15 मिनिटं आपल्याला चिंच आणि गूळ भिजवत ठेवायचं आहे. तोवर आपण वडीची पानं धुवून स्वच्छ करून घेऊ. इथे आपल्याला अशी हिरव्या रंगाची वडीची पानं घ्यायची आहेत, ज्याचा देठ असा काळसर रंगाचा असतो. अळूच्या वडीची पानांची निवड करताना आपल्याला अशी हिरवीगार आणि काळ्या देठाची पानं निवडायची आहेत. जी हिरव्या देठाची पानं असतात ती घ्यायची नाही आहेत, त्याच्या अळूचं फतफतं तयार करतात. अशी हिरवीगार आपल्याला ब्राऊन रंगाचा देठ असलेली पानं घ्यायची आहेत. आता ही पानं आपण नळाखाली स्वच्छ धुवून घेऊया आणि मग कपड्याने पुसून घेऊया. चला तर मग आता पाने धुवून घेऊया. पाने धुतल्यानंतर आपल्याला ही कोरड्या कपड्याने स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहेत. याच्यामधला जो ओलावा असतो तो पूर्णपणे घालवायचा आहे. अळूची पानाची जुडी घेताना मी एक जुडी घेतलेली आहे. एका जुडीमध्ये साधारण 5 ते 6 पानं आलेली आहेत. वडी करण्यासाठी आपल्याला एकदम छोट्या साईजची किंवा एकदम मोठ्या साईजची पानं घ्यायची नाही आहेत, मीडियम साईजचीच पानं घ्यायची आहेत. असं केल्यामुळे वडी आपल्याला बनवण्यासाठी सोपी पडते. इथे मी एक एक करून सगळी पानं पुसून घेणार आहे. सगळी पाने पुसून झालेली आहेत. आता आपण एक पान घ्यायचं आहे आणि याचा देठ कापून घ्यायचा आहे. देठ कापल्यानंतर ही जी शीर दिसते ती आपल्याला पूर्णपणे काढून टाकायची आहे चाकूच्या साहाय्याने.
हळूहळू चाकूच्या साहाय्याने आपल्याला ही शीर पूर्णपणे काढून टाकायची आहे, म्हणजे पान फोल्ड करताना त्रास होत नाही. शीर काढून टाकल्यामुळे अळूच्या पानांचा सहज रोल तयार होतो, कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही आणि खाजरेपणा पण बऱ्यापैकी निघून जातो. एक एक करून सगळ्या पानांची अशा शिरा काढून घ्यायच्या आहेत. सगळ्या पानांच्या शिरा काढून झाल्यावर आपल्याला इथे आता एक पान घ्यायचं आहे. आता या पानावरून आपल्याला लाटणं फिरवायचं आहे. 2 ते 3 वेळा आपल्याला लाटणं ह्याच्यावरून फिरवून घ्यायचं आहे. लाटणं फिरवल्यामुळे हे पान पूर्णपणे फ्लॅट होऊन जाईल आणि त्याचबरोबर पान फोल्ड करताना आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. एकदम हलक्या हाताने आपल्याला लाटणं फिरवायचं आहे, नाहीतर पान फाटू शकतं. अशा प्रकारे आपल्याला सर्व पानांवरती लाटणं फिरवून घ्यायचं आहे, ते पण 2 ते 3 वेळा. आता इथे मी घेतला एक बाउल आणि या बाउलमध्ये मी मोजून 2 वाटी बेसन घेणार आहे. तुम्ही कुठल्याही वाटीने मोजून 2 वाटी बेसन घ्यायचं आहे. आता या बेसनमध्ये घालायचं आहे मोजून 2 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडी कुरकुरीत अशी होते, म्हणून इथे आपल्याला 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता घालूया अर्धा चमचा हळद, सोबतच घालायचं आहे 1 चमचा भरून तिखट. घरामध्ये जे काही तिखट असेल तेच घालायचं आहे आपल्याला इथे. आता घालत आहे 1 चमचा भरून धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा घालणार आहे बडीशेप. बडीशेप घातल्यामुळे दाताखाली ती येते, त्याच्यामुळे वडीची चव एकदम छान लागते. आता घालत आहे 2 चमचे भरून तीळ. तीळ घातल्यामुळे वडी दिसायला पण सुरेख वाटते. आता घालूया अर्धा चमचा ओवा. ओव्याने वडी पचायला हलकी होते. चवीपुरतं मीठ घालूया. आता घालणार आहे वडीची चव वाढवण्यासाठी चिंच आणि गुळेचं पाणी. असं चिंच आणि गुळेचं पाणी घातल्यामुळे वडीची चव ही खूप छान लागते. या ज्या अळूच्या पानांच्या आपण वड्या बनवतो त्याच्यामध्ये आंबटपणा जरुरीचा आहे, कारण जी काही खाजरेपणा असतो वडीच्या पानाला तो या आंबटपणामुळे निघून जातो. याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये चिंच घालायची आहे. त्यासाठी मी एका वाटीमध्ये गरम पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये लिंबाच्या साईजचा चिंचेचा गोळा घेतला आणि 3 चमचे गूळ घेतलं आणि ते भिजवत ठेवून ते चांगलं स्मॅश करून घेतलं आणि त्याचं पाणी बनवलं. आता हे पाणी मी पूर्ण या पिठामध्ये घालणार आहे आणि ह्या पाण्याने आपण हे पीठ आता भिजवून घेणार आहे. अजून जर पाणी लागलं तर आपण दुसरं साधं पाणी घेऊ शकतो. आता हे पीठ आपल्याला चमच्याच्या साहाय्याने चांगलं फेटून घ्यायचं आहे. जेवढं पीठ फेटून घ्याल तेवढीच वडी चांगली खुसखुशीत अशी होईल. फेटून फेटून मस्तपैकी आपलं पीठ तयार झालेलं आहे. मस्त असं फ्लफी असं पीठ तयार झालेलं आहे. जसं आपण भजीसाठी पीठ तयार करतो तसंच आपल्याला इथे फ्लफी असं पीठ तयार करायचं आहे. जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त जाड पण करायचं नाही.
आता बघूया पुढची स्टेप. आता आपल्याला इथे एक अळूचं पान घ्यायचं आहे. पान घेताना खाली काहीतरी बेस घ्यायचा, एखादं पोलपाट घ्यायचं किंवा एखादं प्लॅटफॉर्म असेल त्याच्यावर पान ठेवायचं आणि पान ठेवताना उलटी बाजू वरती करायची. आता उलट्या बाजूवर थोडं बेसन घालून घ्यायचं. आता हे बेसन हळूहळू सगळ्या पानावरती पसरून घ्यायचं. लेअर एकसारखी आली पाहिजे. बेसन सगळ्या पानावर सारखं पसरलं गेलं पाहिजे. थोडं थोडं बेसन घ्यायचं आणि या पानावर पसरून घ्यायचं. आता सेम आकाराचं दुसरं पान घ्यायचं आणि ते विरुद्ध दिशेने ठेवायचं. जसं पहिलं पान ठेवलं, हिरवी बाजू खाली आणि उलटी बाजू वरती, तसंच ठेवायचं आहे. आणि याला पण आता यालासुद्धा एकसारखं बेसन लावून घ्यायचं, सगळीकडे पसरलं पाहिजे व्यवस्थित. आता इथे मी तिसरं पान घेत आहे, ते पण उलटं ठेवत आहे आणि उलटं ठेवून याला पण सारख्या प्रमाणात बेसन लावून घेणार आहे. तिन्ही पानांवर बेसन लावून झालेलं आहे. आता मी हे पान फोल्ड करून घेत आहे. सेंटरला फोल्ड करायचं आहे, दोन्ही बाजूनी सेंटरला असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि चिटकवायचं आहे. आता दुसऱ्या बाजूनी पण सेंटरला फोल्ड करून घेते आणि जो हिरवागार पानाचा भाग वाटतोय तिथे पण मी बेसन लावून घेणार आहे. आता मागच्या साईडने पान हलकंसं दुमडून घेणार आहे आणि हळूच याचा रोल करायला सुरुवात करणार आहे. जिथे हिरवा भाग वाटतोय तिथे पुन्हा बेसन लावून घ्यायचं, म्हणजे वडी चांगली चिकटते आणि रोल सुटत नाही. ही ती महत्त्वाची टीप आहे. सगळीकडे बेसन लावायचं, ज्याच्यामुळे वडी सुटत नाही, चांगला रोल होतो. आता हळूहळू दाबत दाबत याचा रोल तयार करायचा आहे आपल्याला. आता रोल केल्यानंतर पुढच्या बाजूने पण आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हिरवं पान आहे त्या जागेवर आपल्याला बेसन लावून घ्यायचं आहे आणि हा रोल पूर्णपणे करून घ्यायचा आहे आणि चिटकवायचा आहे. शेवटी इथे मी रोल सील करून घेत आहे. मस्तपैकी रोल तयार झालेला आहे, एकदम राऊंड शेपमध्ये झालेला आहे. आता आपण दुसऱ्या पानांचा रोल करायला घेऊया. माझ्याकडे 6 पानं होती, मी 3-3 करून अशा 3 पानांचा एक रोल तयार केलेला आहे. दोन्ही रोल झाल्यानंतर आपल्याला एक चाळण घ्यायची आहे. या चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि या चाळणीमध्ये आपल्याला ठेवायचे आहेत रोल, वडीचे रोल. मस्तपैकी रोल तयार झालेले आहेत, ते रोल याच्यामध्ये ठेवायचे आहेत. आता आपण एक कढई घेऊ आणि त्या कढईमध्ये घेऊया पाणी आणि या कढईवरती ठेवायची आहे ही चाळण. आता ही कढई आपण गॅसवर ठेवूया. कढई गॅसवर ठेवल्यानंतर याच्यावर ठेवायचं आहे एक झाकण. आता याला आपण 20 ते 25 मिनिटं या वडीला वाफ देणार आहोत. साधारण 15 ते 20 मिनिटांनंतर आपल्याला चेक करायचे आहे आपली वडी तयार झालेली आहे. मस्तच एकदम आपली वडी वाफळलेली आहे. मस्तच एकदम परफेक्ट अशी आपली वडी वाफवली गेलेली आहे. आतलं बेसन पण मस्तपैकी शिजलेलं आहे. आता आपण ही वडी 15 ते 20 मिनिट पंख्यावरती गार होण्यासाठी ठेवूया. आता ही वडी 15 ते 20 मिनिट पंख्यावर गार होण्यासाठी ठेवते.
दोन्ही रोल थंड झालेले आहेत. आता आपण हे रोल घेऊया आणि हलक्या हाताने सुरीच्या साहाय्याने कापून घेऊया. त्याच्या आधी सुरीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे सुरीला वडी चिकटणार नाही. आता ही वडी आपण हलक्या हाताने कापून घ्यायची आहे. याचे चांगले काप करायचे आहेत, एकदम जाडे पण करायचे नाहीत, एकदम पातळ पण करायचे नाहीत. मीडियम साईजचे आपल्याला इथे वडीचे काप करायचे आहेत. इथे मी दोन्ही वडीचे रोल कापून घेणार आहे. आता ह्या सगळ्या वड्या आपण तळून घेऊया. या वड्या आपण डीप फ्राय करणार नाही, शालो फ्राय करणार आहे. त्यासाठी गॅसवर मी एक तवा तापवत ठेवलेला आहे. आता या तव्यामध्ये घालायचं आहे 2 ते 3 चमचे तेल. आपण येथे डीप फ्राय करणार नाही आहे, शालो फ्राय करणार आहोत. आता हे तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत तेल तापल्यावर याच्यामध्ये एक एक करून आपल्याला वडी घालायची आहे तळण्यासाठी. आता या वड्या आपल्याला एका साईडने चांगल्या शेकून घ्यायच्या आहेत. आता याच्यावरती थोडे तीळ घालूया. सगळ्या वड्यांवरती थोडे थोडे तीळ घालून घ्यायचे आहेत, म्हणजे वडी दिसायला पण छान लागते आणि चवीला पण खूप छान लागते. तीळ घातल्यानंतर याच्यामध्ये घालायची आहे थोडी मोहरी. मोहरी घातल्यामुळे वडीला एक वेगळाच फ्लेवर येतो, म्हणून मी वडी केली की याच्यामध्ये तीळ आणि मोहरी फोडणीमध्ये घालतेच. आता या वड्या आपण अलटून पलटून चांगल्या शेकून घ्यायच्या आहेत, म्हणजे चांगल्या कुरकुरीत अशा होतात आणि खायला खूप छान लागतात. आणि मोहरी आणि तिळाचा जो काही फ्लेवर येतो तो मस्तच येतो. आता सगळ्या वड्या अशाच तळून घ्यायच्या आहेत. वड्या तळून झाल्यावर मी प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. मस्त दिसायला खूप छान वाटत आहेत, खायला एकदम कुरकुरीत आणि आंबट गोड तिखट चवीच्या झालेल्या आहेत. तुम्ही पण एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. पहिल्याच प्रयत्नात एकदम परफेक्ट अशा वड्या तयार होतील. या व्हिडिओला नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.